नाक वाहते, RunnyNose. बऱ्याच वेळा क्लिन क्लिनिकमध्ये सर्दीबद्दल काय होते ते सांगतो. पेशंट येतो आणि म्हणतो, डॉक्टर, सकाळपासनं सर्दी आहे, काहीतरी औषध द्या. लगेच औषध पाहिजे आणि लगेच बरं पण झालं पाहिजे. पण प्रत्येक वेळी औषध घेतलंच पाहिजे का? थोडं शरीराला पण वेळ द्या ना. शरीराला फाईट बॅक करू द्या. Body's defence system is very capable of taking care of these symptoms. त्यामुळे एक थोडा चान्स द्या. बऱ्याच वेळा सर्दी ही ॲलर्जीमुळे किंवा व्हायरल इन्फेक्शनमुळे होते. पोल्युशन किंवा सायनस इन्फेक्शनमुळे सुद्धा सर्दी होते. तर यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे रेड रेड फ्लॅग जे आहेत ते म्हणजे वॉर्निंग साईन्स, ते माहिती असणं महत्त्वाचं. जसं की ताप आहे आणि तो खूप जास्त ताप आहे, चेहऱ्यावरती पेन आहे किंवा नाक दहा दिवसांपेक्षा जास्त दिवस बंद आहे किंवा रिपीटेड एपिसोड्स आहेत, अशा वेळी पटकन डॉक्टरांकडे जा. घरच्या घरी उपाय म्हणजे पाण्याची वाफ घेऊ शकता, कोमट पाणी प्या किंवा ओव्हर the counter मेडिकलमध्ये अवेलेबल असलेले औषध घेऊ शकता. सामान्यतः सर्दी सात दिवसात बरी व्हायला पाहिजे. जास्त दिवस टिकली तर लगेच डॉक्टरांना भेटा.